आठवड्यात एकूण किती तास काम करावं याविषयी अनेकदा भारतामध्ये सातत्यानं चर्चा झाली आहे. यावर अनेक लोकांची मतमतांतरे देखील पाहायला मिळालेली आहे. 7 ते 8 तास दिवसाला काम केल्यानं मानसिक, शारीरिक आरोग्यावर परिणाम होत असल्याचे अहवालही समोर आलेले आहेत. त्यानंतर कंपन्यांनी 4 दिवसीय कामाचा आठवडा लागू करावा अशाही चर्चा होऊ लागल्या. मुख्य म्हणजे जर्मनीसारख्या काही देशांनी याचा अवलंबही केला. परंतु जगात एक देश असाही आहे जेथील नागरिकांना आठवड्यातून केवळ 24 तासच काम करावं लागतं. होय, हे अगदी खरं आहे. हा देश कोणता आहे आणि 24 तासाच्या कामाच्या आठवड्यामागील त्यांचा नेमका काय उद्देश आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. पॅसिफिक महासागरातील वानुआटू हा देश सुंदर समुद्र किनारे आणि समृद्ध सांस्कृतिक वारशासाठी प्रसिद्ध आहे. परंतु हा देश पुन्हा चर्चेत असण्याचे कारण म्हणजे या देशात एका आठवड्यात केवळ 24.7 तासच काम केले जातं. जगातील सर्वात कमी सरासरी कामाचा आठवडा असणारा वानुआटू हा एकमेव देश आहे. या बेटाच्या संस्कृतीत कामापेक्षा आणि ऑफिसपेक्षा अधिक वेळ घालवण्यापेक्षा कुटुंब, समुदाय आणि वैयक्तिक कल्याणाला जास्त प्राधान्य दिलेलं आहे. अनेक देश काम आणि जीवन यांच्यात योग्य संतुलन शोधण्याचा प्रयत्न आजही करत आहे. कामाचे तास नक्की किती असावे यावर अजूनही वादच सुरू आहे. परंतु या सर्व देशासाठी वानुआटू हा देश आदर्श देश बनलेला आहे. गेल्या वर्षात काम जीवन संतुलनाचा विषय अनेक वेळा चर्चेत आला. याशिवाय कर्मचारी अन्ना पेरायल यांच्या मृत्यूनंतर याविषयी आणखी जोरदार चर्चा व्हायला लागल्या. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या अहवालात असे दिसून आले की भारत आणि अनेक दक्षिण आशियाई देशामध्ये जास्त तास काम करणाऱ्या कामगारांची संख्या अधिक आहे. यात भूतान देश जगामध्ये आघाडीवर आहे. भूतानमधील 61% कामगार आठवड्यातून 49 तासापेक्षा जास्त काम करतात. बांगलादेशमध्ये कामगाराचे प्रमाण 47% आणि पाकिस्तानमध्ये 40% आहे. यात भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. कामगारांपैकी सुमारे 51% लोक आठवड्यातून 49 तासापेक्षा जास्त काम करतात. जास्त तास काम करणाऱ्या कामगाराचे प्रमाण असलेल्या इतर देशामध्ये संयुक्त अरब अमिराती आणि लेसोतो या देशांचा प्रामुख्याने समावेश आहे. कामाचा जास्त ताण असल्याने कर्मचाऱ्याच्या आरोग्यावर, कल्याणावर आणि उत्पादन क्षमतेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्यावरही याचा परिणाम होतो. आता देशासाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे. देश कामाच्या तासावर पुनर्विचार करताना दिसत आहे. आईसलँड या देशाने अलीकडेच 4 दिवसाच्या कामाचा आठवड्याचा प्रयोग केला.
त्यांच्या प्रयोगातून असे दिसून आले की कामाचे तास कमी केल्याने कर्मचाऱ्याची उत्पादकता कायम राहिली, कर्मचाऱ्याच्या कल्याणामध्ये सुधारणा झाली आणि त्यांच्या आरोग्यालाही या गोष्टीचा फायदा झाला. स्पेन आणि न्यूझीलंडनेही अशाच प्रकारचे प्रयोग केले आहे. त्यामुळे प्रत्येक देश आता कामाचे तास कमी करण्याविषयी आवश्यक पावले उचलताना दिसत आहे. कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलं की अनेकांच्या आरोग्यावर मानसिक पद्धतीचे दुष्परिणाम पाहायला मिळाले, पण जागतिकीकरणामुळे हे जग खूप वेगाने पुढे जात आहे. त्यामुळे प्रत्येकाला स्पर्धेत टिकावं वाटतं आणि त्या स्पर्धेत टिकण्यासाठी जास्त काम करावं लागतं. मग जास्त काम केल्याने माणसाच्या शारीरिक, मानसिक, एकंदरीतच काय तर संपूर्ण आरोग्यावर दुष्परिणाम पडणारच. अगदी कमी वयातच पाठीचा त्रास असेल, डोळ्याचा त्रास असेल, खूप चिडचिड होणं असेल, अशी अनेक त्रास पाहायला मिळतात. आता नेमकं किती काम केलं पाहिजे यालाही काही लिमिट आहे, ते किती तास केलं पाहिजे यालाही लिमिट आहे. पण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं. प्रत्येक व्यक्तीच्या काम करण्याचा वेग, काम करण्याची शक्ती हे वेगळी असते. प्रत्येकाचा इम्युनिटी पॉवर सुद्धा वेगळा असतो. काही लोक दणकट असतात म्हणून ते कितीही वेळ काम करू शकतात आणि त्यांना फारसा थकवा सुद्धा जाणवत नाही. किंवा आपण असंही म्हणू शकतो, जी कामं जास्त हालचालीची आहे म्हणजे शेतीतली कामं असतील किंवा इतर अनेक कामं असतील, या कामाचा आरोग्यावर दुष्परिणाम न होता या उलट आरोग्य चांगलं राहतं. तर एका जागेवर बसून म्हणजे ऑफिसमध्ये केलेलं काम असेल, लॅपटॉपवर बसून केलेलं काम असेल, या कामाचा आरोग्यावर निश्चितच दुष्परिणाम होतो. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? 8 ते 10 तास हा कामाचा वेळ योग्य आहे का? किंवा आठवड्यातून केवळ 24 तास हा कामाचा वेळ योग्य आहे? किंवा 4 दिवसाचा आठवडा अशा पद्धतीचं काम करणं योग्य आहे? किंवा नेमका कामाचा वेळ किती असला पाहिजे, किती तास एखाद्या एम्प्लॉयनं किंवा कर्मचाऱ्यानं काम केलं पाहिजे, यावर एक नागरिक म्हणून, एक कामगार म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.